नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोने भरले नवऱ्याचे कान, रागाच्या भरात मुलाने आईच्या डोक्यात दगड घालून केले आईस ठार. ही घटना नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यामधील पोटा बुद्रुक हे एक छोटेसे गाव आहे. त्या गावामध्ये दत्ता जळपते हे शेतकरी आपल्या परिवारासह राहत होते. ते व त्यांची पत्नी व दोन मुले असा त्यांचा सुखी परिवार. त्यांचा मुलगा सचिन हा सर्वांचा लाडका होता. वडील शेतात काबाड कष्ट करून आपल्या संसाराचा गाडा चालवत होते, तर त्यांची आई ही घरातील सर्व कामकाज करीत होती. त्यांचा स्वभाव अगदी प्रेमळ होता. त्या सर्वांशी मायेने व आदराने वागत होत्या. काळाबरोबर मुलेही मोठी होत होती. त्यांच्या मुलांना काहीच कमी पडू नये यासाठी त्यांचे वडील दत्ता आणि त्यांची आई हे दोघं पती पत्नी राब राबत होते. त्यांची आई ही सचिनचा प्रत्येक हट्ट पूर्ण करत असे. एवढेच नाही तर आपल्या ताटातील भाकरही सचिनच्या ताटात वाढत होती. पण सचिन रागीट व सनकी स्वभावाचा होता. छोट्या छोट्या गोष्टीवरून तो आईवर रागावत असे. त्याच्या या स्वभावामुळे काही वेळा घरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पण त्याचे आई-वडील त्याच्या या स्वभावाकडे दुर्लक्ष करत असत. तो मोठा झाला की जबाबदाऱ्या अंगावर पडल्या की होईल शांत असा त्यांचा विचार होता. तो विवाह योग्य झाल्यानंतर त्याच्या आईवडिलांनी सचिनचे लग्न करण्यासाठी त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना व ओळखीच्या लोकांना मुलगी शोधण्याचे सांगितले. त्यावेळेस त्यांच्या नातेवाईकाकडून सचिनसाठी मुलगी शोधण्यात आली आणि मुलामुलींची पसंती होऊन थोड्याच दिवसात लग्न ठरले. त्यांच्या आईवडिलांनी लोकांकडून उसनवारी करून पैसे जमा केले आणि सचिनचे लग्न करून दिले. लग्न झाल्यापासून सचिन हा चांगला वागू लागला. त्याच्या आईवडिलांना मदत करू लागला व तो शेतातसुद्धा जाऊन काम करू लागला. त्याच्या आईवडिलांना सचिनचा मोठा आधार वाटू लागला होता. बस या पलीकडे आपल्या आईबापाला आणखी काय हवं असतं. सचिनचे लग्न होऊन बरेच दिवस लोटले होते. घरातील आईवडील, एक भाऊ, सचिन हे सर्वजण ठरल्याप्रमाणे काम करत असत. सचिनची बायको ही घरामध्ये स्वयंपाक करण्याचे काम करत असे. आजपर्यंत त्याच्या आईने स्वयंपाक केला होता, मात्र त्यांच्या घरात सून आल्यापासून स्वयंपाकाची जबाबदारी ही त्या सुनेवर टाकली होती. एक दिवस सचिनची बायको त्याला म्हणाली की, अहो ऐकलं का, किती दिवस मी यांचा स्वयंपाक करू, मला खूप कंटाळा आला या स्वयंपाकाचा.
जरा तुमच्या आईलाही सांगा स्वयंपाक करायला. तिच्या या बोलण्यावर सचिनने आपली मान डोलवली. त्याने आपल्या आईला सांगितले की, आई, माझ्या पत्नीची तब्येत ठीक नाही, आज स्वयंपाक तूच कर. मुलाचे हे बोलणे त्याच्या आईने समजून घेतले. सून आजारी असेल तर आपण हातभार लावलाच पाहिजे, या विचाराने त्या स्वयंपाक करण्यास तयार झाल्या. सचिनची आई ही तिच्या सुनेला आपल्या मुलीसारखी मानत होती, तिची काळजी घेत होती. पण सून मात्र सासूला समजून घेत नसल्यामुळे घरात सासू आणि सुनेमध्ये क्षुल्लक कारणावरून कुरबुर होऊ लागली. सासू ही सुनेचे बोलणे मनावर घेत नसायची. सुनेने मात्र सासूबद्दल नेहमीच कुरबुर चालू असायची. नंतर मात्र सुनेने सचिनचे कान भरण्यास सुरुवात केली. जिच्या पोटी जन्म घेतला, जिने लहानाचे मोठे केले, लग्न लावून सून घरात आणली, त्याच माऊलीचा सचिन हा राग करू लागला होता. कारण बायको जे सांगते त्यावर त्याचा विश्वास बसला होता. बायकोचे ऐकून तो त्याच्या आईवर चांगलाच भडकला होता. माझ्या बायकोला घरातील सर्व कामे का सांगतेस? जास्त काम सांगू नकोस. ती आता यापुढे कोणतेही काम करणार नाही, असे त्याने त्याच्या आईला बजावले. सचिनचे हे बोलणे ऐकून त्याच्या आईला दुःख झाले. तिने हे सगळे तिच्या पतीला सांगितले. त्यावरून त्याचे वडील त्याच्या आईला म्हणाले, जाऊ दे, सचिनच्या कशाला नादाला लागते तू, आपापलं काम कर, मी सगळं पाहतो काय करायचं ते, असा त्यांनी आपल्या पत्नीला धीर देत वेळ मारून नेली. सचिनच्या आई हे घरातील स्वयंपाक करायची, मात्र ते सचिनच्या बायकोला स्वयंपाक आवडत नव्हता. यावरून अनेक वेळा त्यांच्यामध्ये भांडणे झाली. सासू सुनेला जोरात जोरात बोलत असल्यामुळे सचिन आईला रागात बोलत होता. त्याच्या आईच्या अंगावर धावून जात होता. सचिनने बोललेला प्रत्येक शब्द आईच्या जिव्हारी लागत होता. तेव्हा आई एक शब्दही काढत नव्हती. या दोन मायलेकराचे भांडण शेजारी पाजारी ऐकत होते. आईची बाजू सर्वजण घेत होते, त्याला समजावून सांगत होते. शेवटी आईची माया वेगळीच असते. पण सचिन हा आईविषयी सनकी वागत होता. त्याच्या वागण्यात बदल झाला होता. तो त्याच्या बायकोच्या बोलण्याप्रमाणे वागू लागला होता.
आई वडिलापेक्षा त्याला बायकोच प्यारी वाटू लागली होती. त्याच्या घरातील वातावरण हे फार बिघडून गेले होते. 10 मार्च 2024 रोजी घरातील सर्वजण शेतात जाण्याकरिता धावपळ करीत होते. त्यांनी गावातीलच प्रकाश माने यांचे शेत बटईने घेतले होते. त्या शेतामध्ये चांगला हरभरा पिकला होता. त्यामुळे आज हरभऱ्याची काढणी होती म्हणून घरातील काही जण शेतात पोहोचले. काही कामानिमित्त सचिनचे वडील हे घरी आले होते. सचिनची व त्याची आई हे दोघेच कामे करू लागली होती. दुपारचे जेवण झाले होते. दुपारचे 4 वाजताच्या दरम्यान सचिन हा आपल्या आईला म्हणाला, काय गं आई, तुला किती वेळा सांगितले की माझ्या आईला जास्त कामं सांगू नको, तुला समजत नाही काय? त्यावर त्याची आई त्याला म्हणाली, अरे तुझी बायको तर नुसती घरी झोपा काढते आणि तू मला काय सांगतो? आधी तू तुझ्या बायकोला चांगले वागायला सांग, मोठा आलाय बायकोचा पुळका. असे त्याची आई सचिनला बोलताच त्याला आईचा खूप राग आला. तू माझ्या बायकोला असं बोलतीस काय? असे बोलत त्याने त्याच्या आईला जोराने ढकलून दिले. त्याची आई जोराने ओरडत धडकन जमिनीवर कोसळली. शेतामध्ये आजूबाजूला कोणीही नव्हते. सचिनला त्याच्या आईचा खूप राग आला होता. सचिन हा तिच्या अंगावर मारण्यासाठी धावून जात होता. त्याने रागाच्या भरात आईवर हात उचलला. तो एवढ्यावरच न थांबता, गप्प बस, जास्त ओरडशील तर तुला खतम करेल, अशी धमकी त्याने त्याच्या आईला दिली. ती बिचारी आपल्या लेकाचा मार खाऊन रडत होती. हे देवा, माझ्या पोटाला असा कसा राक्षस दिलास रे देवा, असा आक्रोश करून ती रडू लागली होती. जन्मदात्या आईवर हात उचलणाऱ्या सचिनच्या डोक्यात अतिशय क्रूर विचार आला. त्याने मागचा पुढचा विचार न करता त्याने आपल्या आईच्या डोक्यात तेथील एक दगड उचलून घातला. एकाच घावात त्याची आई जोराने ओरडली आणि जमिनीवर कोसळली. त्याची आई जमिनीवर तडफडू लागली. मात्र सचिनला त्याच्या आईची थोडीही दयामया आली नाही. आपल्या जन्मदात्या आईला मरण देऊन सचिन हा तेथून पसार झाला. सचिन घरी आला, हातपाय धुतले, रोजच्याप्रमाणे इतरात मिसळला. आईचा खून करून सचिनला काहीच वाटले नव्हते. जसे की शेतात जास्त काम करून घरी आल्यावर माणूस कसा शांत झोपतो, तसा सचिन घरी येऊन शांत झोपी गेला होता. रात्र झाली, अंधार पडला होता. त्याच्या वडिलांनी सचिनला विचारले की आई कोठे आहे, कोठे दिसत नाही ती? त्यावर सचिनने आपल्या वडिलांना उत्तर दिले की मला माहीत नाही. त्यामुळे त्याचे वडील चिंतेत पडले. सचिन काहीच नीट सांगत नव्हता. त्यामुळे त्याचे वडील हे सचिनच्या आईला शोधण्यासाठी घरातून बाहेर पडले. अंधारातच ते शेतात पोहोचले तेव्हा त्यांना तिथे जबरदस्त धक्काच बसला. सचिनची आई ही अस्ताव्यस्त जमिनीवर पडली होती. जवळ जाऊन तपासले असता त्यांचा मृत्यू झाला होता. तेव्हा मात्र सचिनच्या वडिलांनी हंबरडाच फोडला. काही वेळेतच ही दुःखद घटना वाऱ्यासारखी त्या गावामध्ये पसरली. घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. या घटनेची माहिती हिमायतनगर पोलिसांना देण्यात आली. हिमायतनगर पोलिसांचे पथक हे रात्रीच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी हिमायतनगर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला. हिमायतनगर पोलिसांनी अगदी बारकाव्याने घटनास्थळाची पाहणी केली. हिमायतनगर पोलिसांना अंधाऱ्या रात्रीच पूर्ण प्रक्रिया पार पाडावी लागली. सचिनला आईचा मृत्यू झाल्याची बातमी कळताच सचिन तेथून फरार झाला. स्वतःच्या मुलाने आईचा खून केल्यामुळे सचिनबद्दल सर्वत्र संताप व्यक्त केला जात होता. सचिनची आई अनिता हिचा भाऊ मारुती संभाजी चिखलवाड यांचे फिर्यादीवरून हिमायतनगर पोलीस स्टेशन येथे आरोपी सचिन जळपते यांच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सचिनला अटक करून त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने आपण केलेला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.